नमस्कार मित्रांनो, मी अजय बोरुडे, car zone Pune येथून तुमच्यासाठी आज नवीन स्टॉक आणला आहे. सर्व गाड्यांचा इंडिव्हिज्युअली शॉर्टमध्ये एक एक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये मी प्रॉपर गाडी दाखवली आहे तुम्हाला. आत्ता ज्या गाड्यांच्या किमती सांगत आहे त्या एकदम कमी करून सांगितल्या आहेत. पूर्ण गाड्यांच्या डिस्काउंट करून, निगोशिएशन करून किमती मी आत्ता सांगत आहे तुम्हाला. तर चला बघूया आजचा स्टॉक. सर्वप्रथम तुम्हाला दाखवत आहे मारुतीची वॅगनार, 2018 मॉडेल आहे, सिंगल ओनर. चारही टायर नवीन टाकलेत गाडीला, बघू शकताय, चारही टायर नवीन आहेत. गाडीचं किलोमीटर झालं आहे 1,15,000 किलोमीटर, कंपनी फिटेड CNG आणि गाडीची प्राईज आपण ठेवली आहे 4,15,000, निगोशिएबल. बघू शकता गाडी ग्रे कलरमध्ये, सिंगल ओनरमध्ये गाडी, कंपनी फिटेड CNG. त्यानंतरची गाडी आहे हुंडाई i10 Magna, 2016 model आहे, सिंगल ओनर. गाडीचं किलोमीटर झालं आहे 60,000 किलोमीटर आणि गाडीची किंमत आपण ठेवली आहे 3,40,000 रुपये. बघू शकता, एकदम कडक गाडी आहे, प्युअर पेट्रोलमध्ये. फोल्सवॅगनची पोलो आहे, डिझेल, 2016 मॉडेल, कम्फर्ट लाईन. गाडीचं किलोमीटर झालं आहे 90,000 किलोमीटर आणि प्राईज आपण ठेवली आहे 3,90,000 रुपये. तुम्ही कम्पॅरिझन करायचं असेल तर अगोदरचे शॉर्ट व्हिडिओ बघू शकता, त्यामध्ये गाडीची किंमत किती सांगितली आणि आत्ता गाडीच्या किमती किती आहेत त्या तुम्ही कम्पॅरिझन करू शकता. त्यामुळे डिस्काउंट करूनच मी आता हे प्राईस तुम्हाला सांगत आहे. त्यानंतरची गाडी आली टोयोटाची इटिओस गाडी आहे, 2012, सेकंड ओनर गाडी. गाडीचं किलोमीटर 1,15,000 किलोमीटर, चारही टायर बटन आहेत, पेट्रोल गाडी आणि गाडीची प्राईज आपण ठेवली 3,15,000, निगोशिएबल. त्यानंतरची गाडी आहे डस्टर, डिझेल गाडी आहे, 2013, सेकंड ओनर. बघू शकता, टॉप मॉडेल गाडी, airbag, ABS, alloy wheel, back wiper, defogger, fog lamp सगळं आहे गाडीला. डिझेल गाडी. गाडीचं किलोमीटर 82,000 किलोमीटर झालं आहे आणि गाडीची प्राईज आपण ठेवली 4,10,000. 4,10,000 डिझेल गाडी तुम्हाला, त्यामध्ये निगोशिएबल केलं जाईल.
टाटा सुमो DI engine, 2009 model, second owner गाडी आहे. गाडीचं किलोमीटर झालं आहे साधारणतः 1,18,000 किलोमीटर. चारी टायर बटन आहेत. 9 सीटर गाडी आहे आणि गाडीची प्राईज आपण ठेवली आहे 2,70,000 रुपये. बघू शकता, गाडीची कंडिशन एकदम व्यवस्थित आहे. जी अगोदर दाखवलेली तुम्हाला एक नंबरची जी गाडी होती इटिओस, ती सॉरी, सेकंड ओनर सांगितली होती, ती सिंगल ओनर आहे. टाटा सुमो ही सेकंड ओनर आहे. 2,70,000 रुपयाला 9 सीटर गाडी, DI engine. बघू शकता, एकदम कडक कंडिशन गाडीची आहे. त्यानंतरची गाडी आहे Toyota Innova, 2014, second owner, top model, V मॉडेलची गाडी आहे. गाडीचं किलोमीटर कंपनी मेंटेन 1,15,000 किलोमीटर चालले. चारी टायर नवीन आहेत. चॉईस नंबर आहे. बघू शकताय, 5556 नंबर आहे गाडीचा. 8 सीटरमध्ये गाडी आहे आणि ह्या गाडीची किंमत आपण ठेवली आहे 9.5 लाख रुपये. 9.5 लाख निगोशिएबल. ह्या गाडीची किंमत आपण पहिली ठेवली होती 10,20,000, आत्ता डायरेक्ट कमी करून 9,50,000 रुपये. अल्टो K10 आहे, 2014, सेकंड ओनर, 90,000 किलोमीटर गाडी चालली. प्युअर पेट्रोल गाडी आहे. गाडीची किंमत 2,20,000 रुपये. अगोदर आपण गाडीची किंमत 2,40,000 लावली होती, आता डिस्काउंट करून तुम्हाला 2,20,000 रुपये. 2014ची गाडी, पेट्रोल, आल्टो K10. मारुतीची ब्रेझा गाडी आहे, 2016 मॉडेल, सिंगल ओनर गाडी आहे. Airbag, ABS, alloy wheel, diesel गाडी आहे आणि गाडीचं किलोमीटर झाले 72,000 किलोमीटर. प्राईज आपण ठेवली आहे गाडीची 7,10,000. 7,10,000मध्ये निगोशिएबल करू. चॉईस नंबर आहे गाडीचा. व्हाईट कलरमध्ये एकदम क्लीन गाडी. चारही टायर नवीन, ब्रँड न्यू टायर टाकले आहे. बघू शकता, गाडी MH 12मध्ये 7,10,000मध्ये कडक गाडी. त्यानंतरची जी गाडी आहे हुंडाईची i20, sports model गाडी आहे, डिझेलमध्ये, 2013, सेकंड ओनर गाडी आहे आणि गाडीची प्राईज आपण ठेवली आहे 3,70,000, निगोशिएबल. बघू शकताय, व्हाईट कलरमध्ये एकदम कडक अशी गाडी आहे.
तर ज्या आजचा जो स्टॉक होता तो तुम्हाला दाखवला आहे. एकदम व्यवस्थित सगळ्या गाड्या आहेत. ज्या किमती आत्ता बी मी ज्या सांगितल्या त्या शॉपवरती आल्यानंतर कमी जास्त होणार आहे. त्यामध्ये त्या काय फायनल किंमत तुम्हाला सांगितली नाही, त्यामध्ये पण आपण तुम्हाला निगोशिएशन करून गाडी देऊ. तर नक्की एकदा भेट द्या. पुण्यामध्ये कात्रज गुजरवाडी फाटा आपला ॲड्रेस आहे. हा जो पुणे सातारा रोड आहे, मेन रोडच आपलं खरेदी विक्रीचं दुकान आहे. तर नक्की भेट द्या. माझा जो नंबर आहे 9766489612, हा एक नंबर आहे. अगोदरचा नंबर पण आहे 988वाला, बघू शकता तो नंबर पण आहे 9881100355. दोन्ही नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि नक्की एकदा व्हिजिट देऊ शकता. तर हा होता आजचा स्टॉक. Thank you very much.